नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, भारतीय विद्यापीठ कायदा कोणाच्या काळात झाला? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा, भारतीय विद्यापीठ कायदा हा लॉर्ड कर्जन यांच्या काळामध्ये झाला. लॉर्ड कर्जन यांनी हा कायदा बघा एकवीस मार्च एकोणावीसशे चार रोजी मंजूर केला. ही तारीख तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की एकवीस मार्च एकोणावीसशे चार रोजी लॉर्ड कर्जन यांनी भारतीय विद्यापीठ कायदा हा मंजूर केलेला आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया. प्रश्न दोन बघा, परिसमन आयोगाचे गठन खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केले जाते? बघा, परिसमन आयोगाचे गठन हे खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केले जाते? प्रश्न हा सुद्धा महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम ब्याऐंशी. कलम ब्याऐंशी हे योग्य उत्तर आहे. प्रश्न तीन बघा, राज्यपाल हे पदाची तरतूद भारतीय घटनेत कोणत्या आधारावर आहे? बघा, राज्यपाल या पदाची तरतूद भारतीय कोणत्या घटनेवर आधारित आहे? तर भारतीय सरकार कायदा एकोणावीसशे पस्तीस. लक्षात घ्या, भारतीय सरकार कायदा एकोणावीसशे पस्तीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चार बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले जाते? बघा, त्यांनी कोणत्या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे? तर कलम बत्तीस. लक्षात ठेवा, कलम बत्तीस याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा आत्मा असे म्हटलेले आहे. प्रश्न पाच बघूया, डॅश यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवायचा आहे, पहिली कामगार संघटना ही नारायण मेघाजी लोखंडे. लक्षात घ्या, नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केलेली आहे. या ठिकाणी बघा, नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी आपण अधिक माहिती बघणार आहोत. नारायण मेघाजी यांनी भारतातील पहिली कामगार संघटना बॉम्बे मिल्स हेड्स असोसिएशन तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी स्थापन केली आणि समाजसेवेत स्वतःला पूर्णपणे वाहून घेतले. लक्षात घ्या, त्यांनी समाजसेवेमध्ये स्वतःला पूर्णपणे वाहून घेतले.
नारायण मेघाजी लोखंडे यांना भारतीय ट्रेड युनियन चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. हा प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे की नारायण मेघाजी लोखंडे यांना काय म्हटले जाते? ट्रेड युनियन चळवळीचे जनक. त्यानंतर बॉम्बे मिल्स हेड्स असोसिएशनची स्थापना कधी झालेली आहे? तर तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी. हे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न सहा बघा, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? बघा, ब्रिटिश काळामध्ये रयतवारी या पद्धती, पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतामध्ये झालेला आहे? तर मद्रास आणि मुंबई. लक्षात ठेवा, मद्रास आणि मुंबई. प्रश्न सात बघा, राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार घटनेने कोणाला दिला आहे? कोणाला बघा, राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्यांना जर पदावरून दूर करायचं असेल तर हा अधिकार कोणाला दिलेला आहे? तर हा अधिकार राष्ट्रपती यांना आहे. ऑप्शन क्रमांक तीन बघा, राष्ट्रपती यांना हा अधिकार आहे. प्रश्न आठ बघा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोणास संबोधले जाते? हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल की महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोणास संबोधले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे वासुदेव बळवंत फडके. ऑप्शन क्रमांक तीन बघा, वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते. प्रश्न नऊ बघा, आर्य समाजाची स्थापना खा-, यांनी केली. बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न दहा बघा, राजाराम मोहन रॉय यांनी डॅश प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले. प्रश्न I am P होणार आहे मित्रांनो, लिहा, लक्षात घ्या, प्रश्न हा I am P होणार आहे की राजाराम मोहन रॉय यांनी डॅश प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिले. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, सती प्रथेविरुद्ध त्यांनी इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिले. प्रश्न अकरा आहे, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती डॅश काळात झाली. तर राष्ट्रकूट यांच्या काळामध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झालेली आहे. प्रश्न बारा बघा, खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? तर कोरोमंडल हा किनारा, लक्षात घ्या, कोरोमंडल हा किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण I am P असे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायची आहे. लक्षात घ्या, लाईक करायला कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही, बरोबर की नाही? त्यामुळे लाईक करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया.
प्रश्न तेरा बघा, मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे राज्यसभेला. लक्षात घ्या, राज्यसभेला जबाबदार असतात. प्रश्न चौदा बघा, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश होय. तर लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? तर सत्तेचे विकेंद्रीकरण. लक्षात ठेवा, सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजे लोकशाहीचा गाभा. पंधरा बघा, लोथल हे शहर तेथील प्राचीन डॅश प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे लोथल हे शहर? तर गोदामांसाठी हे शहर प्रसिद्ध आहे. प्रश्न सोळा बघा, लोकपाल ही संकल्पना या देशाकडून घेण्यात आली आहे. लोकपाल ही जी संकल्पना आहे ही खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? या प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर ही संकल्पना स्वीडन या देशाकडून घेण्यात आलेली आहे. प्रश्न सतरा बघूया, भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? तर भारताचे राष्ट्रपती हे आपला राजीनामा उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात. प्रश्न अठरा बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोठे झाली? तर नागपूर या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झालेली आहे. प्रश्न एकोणावीस बघा, प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत कोणत्या देशाकडून भारतामध्ये चित्ते स्थलांतरित करण्यात आले आहेत? प्रश्न I am P आहे मित्रांनो, नोट डाऊन कर चला. I am P प्रश्न नोट डाऊन करायचे आहे तुम्हाला की प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत कोणत्या देशातून भारतामध्ये चित्ते स्थलांतरित करण्यात आले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नामिबिया. नामिबिया या देशाकडून ते चित्ते स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. वीस बघा, प्रशासकीय व्यवहाराचा कोणता कणा असतो? तर मानवी संसाधन हा कणा असतो. त्यानंतर बघा प्रश्न एकवीस आहे, मानवी शरीरात पित्त हे डॅश या अवयवात तयार होते. तर यकृतामध्ये मानवी शरीरातील पित्त हे तयार होत असते. प्रश्न बावीस बघा, जूल हे डॅशचे एकक आहे. जूल कशाचे एकक आहे मित्रांनो? तर ऊर्जा, ऊर्जाचे एकक जूल आहे. मित्रांनो बघा, ही महत्त्वपूर्ण पी डी एफ तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे. त्याचबरोबर आपण ही पी डी एफ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील टाकत असतो. व्हॉट्सअप ग्रुप आणि Telegram चॅनल या दोघांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही पी डी एफ डाउनलोड करता येईल आणि रिव्हिजन करता येईल. त्यानंतर पुढे बघूया तेवीस बघा, खालीलपैकी कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थायिक प्रजाती आहे? नांदेड या जिल्ह्यातील स्थायिक प्रजाती, तर कोणती देशी गाय आहे ती? लाल कंधारी. लक्षात ठेवा, लाल कंधारी ही देशी गाय नांदेड या जिल्ह्यातील स्थायिक प्रजाती आहे. प्रश्न चोवीस बघा, महाराष्ट्रातील डॅश हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे. बघा, महाराष्ट्रातील कोणता पट्टा खनिजावर आधारित म्हणजे उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नागपूर आणि चंद्रपूर. नागपूर आणि चंद्रपूर.
प्रश्न पंचवीस बघा, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय डॅश या शहराचे उत्खनन करताना सापडले. प्रश्न I am P I मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल की जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय, बघा जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय कोणत्या शहराचे उत्खनन करताना सापडले? तर ऊर या शहराचे उत्खनन करताना जगातील सर्वात प्राचीन शहर सॉरी संग्रहालय सापडले. प्रश्न सव्वीस बघा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर बघा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न सत्तावीस बघा, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी नाही? गोदावरीची उपनदी नाही असा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न व्यवस्थित वाचल्यानंतरच ऑप्शनला टिक करायचा आहे. तर लक्षात घ्या, पंचगंगा ही गोदावरी या नदीची उपनदी नाही. म्हणजे जर पंचगंगा कशाची उपनदी आहे तर कृष्णा, कृष्णा या नदीची उपनदी आहे. आणि मग बघा, मांजरा, वैतरणा आणि पैनगंगा या तीन नद्या गोदावरीच्या उपनद्या आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न अठ्ठावीस बघा, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर भारताचा प्रथम नागरिक राष्ट्रपती असतो. प्रश्न एकोणतीस बघूया, मंगल आजारी आहे हे वाक्य कोणत्या काळात आहे? लक्षात घ्या, मंगल आजारी आहे तर हे वाक्य कोणत्या काळातील होईल? वर्तमान काळ. लक्षात ठेवा, वर्तमान काळातील वाक्य आहे. तीस बघा, राम सागरात पोहतो, विभक्ती ओळखायची आपल्याला. राम सागरात पोहोचतो याची विभक्ती काय होईल? तर ही सप्तमी विभक्ती आहे. लक्षात ठेवा, सप्तमी विभक्ती. प्रश्न एकतीस बघा, तो नेहमीच उशिरा येत असतो. तो नेहमीच उशिरा येत असतो वाक्यातील काळ ओळखा. कोणत्या काळातील वाक्य होईल मित्रांनो आहे? बघा, तो नेहमीच उशिरा येत असतो, नेहमीच येतो की नाही, त्यामुळे हे काय होणार आहे? रीती वर्तमान काळ. लक्षात ठेवा, रीती वर्तमान काळ, ऑप्शन क्रमांक चार योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न बत्तीस बघा, शहाणा शहाणपण हे कोणत्या प्रकारचे नाम आहेत? शहाणा आणि शहाणपण कोणत्या प्रकारचे नाम आहे रे मित्रांनो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, भाववाचक नाम. कोणते? भाववाचक नाम आहे. तेहतीस बघा, ज्या वर्णाचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना काय म्हणतात? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, परत लक्षात घ्या, ज्या वर्णाचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना काय म्हटले जाते? तर त्यांना अल्पप्राण असे म्हटले जाते. लक्षात ठेवा, अल्पप्राण. प्रश्न चौतीस बघा, सायबर सुरक्षा अभ्यास कोणत्या संस्थेद्वारा आयोजित करण्यात आला आहे? प्रश्न चालू घडामोडीचा आहे आणि महत्वाचा आहे की सायबर सुरक्षा अभ्यास कोणत्या संस्थेद्वारा आयोजित करण्यात आला आहे? इंडियन आर्मी आहे का? नाही. डी आर डी ओ नाही. सी बी आय नाही. योग्य उत्तर असणार आहे डिफेन्स सायबर एजन्सी. लक्षात ठेवा, डिफेन्स सायबर एजन्सी.
प्रश्न पस्तीस बघा, युनोने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे? आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून युनोने कोणते वर्ष घोषित केले आहे? तर दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन हजार पंचवीस हे वर्ष काय तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी स्पर्धा विश्व Telegram आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.